मला खरंच बरं झालं की तुम्ही ही व्हिडिओ घेतली की मला तुम्हाला त्यांना सांगायचं आहे की मी नुसती रील वगैरे नाही करत. आणि मला सोशल मीडियावरून तर माझे फॉलोअर्स आहे म्हणून तर मगाशी पण म्हटली, माझ्यासारख्या नवोदित आणि अनेक म्हणजे जास्त एक्सपिरियन्स नसलेल्या मुलीला जर एवढी मोठी भूमिका मिळत असेल तर खरंच खूप मोठं आहे माझ्यासाठी. ह्या प-, पूर्ण जर्नीतून प्रत्येक कलाकाराची, आर्टिस्टची एक इच्छा असते की आपल्याला एक खूप मोठं काहीतरी मिळावं. सिरियल मिळाली तर त्याला आनंद गगनात मावेनासा होतो. हॅलो, मी Anushka Borhade. माझी एक नवीन मालिका येते जिचं नाव आहे भूमिकन्या, साद घालते निसर्गराजा, जी आपल्या सोनी मराठी वाहिनीवरती दहा जूनपासून रोज रात्री आठ वाजता येणार आहे. सो तुम्ही त्याचं त्याला नक्की प्रेम द्याल अशी आशा करते. आता ही झाली माझ्या नवीन मालिकेची गोष्ट. आता हिची जर्नी सांगते मी तुम्हाला की कशी झाली. अम, मी ना सहज घरामध्ये बसलेले, तर माझ्या म-, बहिणीची मैत्रीण आहे, ती असंच नाटकाची रिहर्सल चालली म्हणून निघालेलो आम्ही. म्हटलं चल जाऊन येऊया, छानसं असं काहीतरी वेगळं करून येऊया, टाइमपासला काय नव्हतं म्हणून मी सहज गेलेले. जाऊन मी पुन्हा आलीच नाही असं झालं की ना एक वेगळंच काहीतरी. हे सगळं नाही करू शकत, सगळेच हे करतात किंवा करू शकतील असं नाही, वेगळंच काहीतरी होतं. एक जण वेगळंच बोलतोय पण तो आहे वेगळा, ते असं वेगळंच काहीतरी वाटलं ना, ते वेगळे पण खूप आवडलं. तेव्हापासून मी एकांकिका केली जिचं नाव होतं तहान, जिच्यामध्ये विदर्भाची भाषा होती. काय करून राहिला तुला समजून नाही राहिलं, असे काइंड ऑफ त्याची भाषा होती. माझं तेच एक एकांकिका, तिचीच ना, त्याच एकांकिकेचं नाटक झालं, जिचा ज्या एकांकिकेचा आणि त्याच नाटकाचा दिग्दर्शक होता विजय पाटील, ज्याच्यासोबत मी भरपूर कॉम्पिटिशन केल्या, सगळं झालं. झी झाला, मटा झाला, अं, राज्यनाट्य झालं. सवाईला उतरवली, नशिबाने नाही मिळाली सवाई, पण सवाई हे क-, करत असताना एक प्रणव जोशी म्हणून माझे सर आहेत, आता आम्ही खूप छान बॉन्डमध्ये आहोत, तेव्हा ते मला भेटले. त्यांनी तिथे मला एक ऑफर दिली की तू व्यावसायिक नाटक करशील का? म्हटलं हो करेल, का नाही, कोणाला नको कसं. पण त्यांनी जेव्हा पाठवले ना तेव्हा माझं असं झालं की होईल का, जमेल का. तेव्हाही मी त्या करून गेलो गाव हे व्यावसायिक नाटक भरपूर गाजलंय, त्यांनी एक काळ गाजवलाय. त्या नाटकाला म्हटलं मला वाटत नाही आपलं होईल, कारण का मला डान्स इतका येत नाही, जरी दिसत असला तरी. म्हटलं चल आपला एक्का दुक्का लागला तर करून बघूया. म्हणून मी गेले आणि माझं तिथं सिलेक्शन झालं. मी वर्षभर ते नाटक केलं भरपूर. त्या नाटकामध्ये त्या, म-, त्या पात्राचं नाव होतं बिजली, त्या बिजलीलाही भरपूर प्रेम मिळालं. त्या नाटकामध्ये क-, ओंकार भोजने, अ, भाऊ कदम अशा मोठमोठ्या लोकांसोबत काम करायला मिळालं. महेश मांजरेकर सर, ज्यांना आपण बघू की नाही कधी असं असतं, त्या, त्या माणसां त्या व्यक्तीसोबत मी बोलली, मला खूप मोठं येतं ते. त्या जर्नी, ती जर्नी संपतच होती तर मला मॅड सखाराम नावाचं एक प्रायोगिक नाटक मिळालं, जे सखाराम बाइंडरवरती सखाराम बाइंडर एकोणीसशे पंच्याहत्तर साली झालेलं विडंब झालेलं नाटक आहे, त्याच्यावरती विडंबन नाट्य म्हणून मॅड सखाराम, ज्या नाटका ज्या प्रायोगिक नाटकाचे दिग्दर्शक आहेत मंगेश सातपुते सर. कमालीचे डिरेक्टर, कमालीचा माणूस. म्हणजे आपल्याला असं वाटतं काय चाललंय, पण जोपर्यंत तो तो प्रत्यक्षात उतरत नाही ना प्रयोग, तोपर्यंत तुम्हाला त्या डिरेक्टरची किंमत कळणार नाही. हे माझं पर्सनल मत आहे. त्या व्यक्तीने स्टा दोन महिने आम्ही रिहर्सल केली मॅड सखारामची. ती दोन महिन्याची रिहर्सल एवढी लाभली की त्या नाटकाला मला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा चं नामांकन मिळालंय. मी खूप thank you म्हणेल त्यांना की त्यां-, त्यांनी माझी निवड केली चंपासाठी आणि मला तेव्हा तिथे ते मिळालं. आणि जस्ट ते मिळालंच, आता काहीतरी फेब्रुवारीमध्ये काहीतरी झालं असेल, आता दोन तीन महिन्यापूर्वीच झालं. आणि त्या दोन तीन महिन्याच्या लगेच मला माझी भूमिकन्या ही सिरियल मिळाली. माझी जर्नी मोठी नाही आहे, माझं स्ट्रगल जसं खरंच असतो तसा नाही आहे. आणि मला जर माझ्या क्षेत्रात जर मला काही अडचणी आल्या तर मी त्याला स्ट्रगल म्हणून बिलकुलही बघणार नाही, कारण का जे काम आवडतं ना ते आपण आवडीने करतो आणि जे काम नाही आवडत ना ते करण्यासाठी आपल्याला स्ट्रगल लागतं. सो जर माझ्या ह्या रूटला जर मला काही स्ट्रगल काइंडा काही लागलं तर मी त्याला स्ट्रगल म्हणणार नाही, नाहीच म्हणणार, कारण because मला हे क्षेत्र, मला हे काम खूप आवडतं. सो ह्या प-, पूर्ण जर्नीतून प्रत्येक कलाकाराची, आर्टिस्टची एक इच्छा असते की आपल्याला एक खूप मोठं काहीतरी मिळावं. सिरियल मिळाली तर त्याला आनंद गगनात मावेनासा होतो. जे मला मिळालंय खूप लवकर मिळालंय. मी मगाशी पण म्हटली, माझ्यासारख्या नवोदित आणि अनेक म्हणजे जास्त एक्सपिरियन्स नसलेल्या मुलीला जर एवढी मोठी भूमिका मिळत असेल तर खरंच खूप मोठं आहे माझ्यासाठी. सो मी प्रयत्न करेल की माझं म्हणजे आतापर्यंत लोकांना फक्त हेच माहिती आहे की अरे ही इंस्टाग्रामवरती रील करते, लावण्यांवरती, वेगवेगळ्या सॉंग्सवरती साडी नेसून काही ना काहीतरी करते. लोकांनी त्यालाही प्रेम दिलंय. म्हणजे जेवढं मी बघितलंय खूप रेअर आहेत, म्हणजे नव्वद टक्के माझ्यावर जीव लावणारे आहेत तर दहा टक्के जे सगळ्यांच्याच आयुष्यात असतात ते आहेत. सो मला त्या व्यतिरिक्त सुद्धा माझी एक ओळख आहे की मी नाटक करते. मी दोन हजार अठरा एकोणीस पासून नाटक करते. सो मी एक नाट्यकर्मी आहे. हे मला खरंच बरं झालं की तुम्ही ही व्हिडिओ घेतली की मला तुम्हाला त्यांना सांगायचं आहे की मी नुसती रील वगैरे नाही करत. आणि मला सोशल मीडियावरून तर माझे फॉलोअर्स आहे म्हणून तर मला जराही घेतलेलं गेलेलं नाही. माझ्या प्रॉपर ऑडिशन्स झाल्यात, मला प्रॉपर पारखलं गेलं आहे. ते जे आहेत ते कलाकार, त्यांनी मला प्रॉपर जेमसारखं पारखून घेतलं आणि मग माझी निवड झाली. अदरवाईज त्या व्यक्ती भले खूप, अ, मनाने मोठ्या असल्या ना तरी कामामध्ये खूप हे आहेत ते.
फर्म आहेत की हेच पाहिजे आणि ते तेच देतात. सो मी नाट्यकर्मी सुद्धा आहे, तुमच्यासाठी जे म्हणतात रील्सच्या रील रीलवाली सुद्धा आहे आणि मी आता तुमची एक नवीन लक्ष्मी म्हणून सुद्धा येते. होप सो की तुम्ही प्रत्येक गोष्टीला माझं जेवढं प्रेम दिलं तेवढं माझ्या या लक्ष्मीला सुद्धा द्याल, या माझ्या मालिकेलाही द्याल आणि माझ्यावर खूप प्रेम कराल. मी पुन्हा एकदा सांगते, माझी भूमिकन्या एक नवी कोरी गोष्ट घेऊन मी सोनी मराठीवरती दहा जूनपासून सोमवार ते शनिवार आठ वाजता येते. नक्की बघा, खूप प्रेम द्या, खूप प्रेम घ्या. Thank you so much.